काय नेमकी प्रणाली आणि त्याचा काय फायदा होणार आहे?
अ, आपण आज कल्याण डोंबिवली महानगरपालिका या अंतर्गत माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशाप्रमाणे दीडशे दिवशीचा जे सुधारणा कार्यक्रम आहे, त्या अंतर्गत ई गव्हर्नन्स आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस करण्याकरिता के डी स्विफ्ट म्हणजे Kalyan Dombivli Single Window Integrated Facilitation Tool अशी एक प्रणाली विकसित केलेली आहे. याच्यामध्ये आपण बिल्डिंग परमिशन मॅनेजमेंट सिस्टम याला विविध प्रकारची एन ओ सीज जे लागतात त्याला एकच प्लॅटफॉर्मवर आणून, उदाहरण स्वरूपात fire N O C, tax N O C, water N O C, garden N O C, drainage N O C, हे सगळी गोष्टी विविध ठिकाणी न भेटता एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून इंटिग्रेटेड पद्धतीने नागरिकांना आणि विकासकांना कसे भेटेल याकरिता ही प्रणाली विकसित केलेली आहे. यामुळे अ, विकासकांना आणि नागरिकांना घरी बसून अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये एस ओ पी प्रमाणे अ, आपण हे सगळे एन ओ सीज आणि परमिशन्स या ठिकाणी या प्रणालीवरून देणार आहोत. यामुळे जलद गतीने आपले शहरचा विकास होईल, विकासकांना आणि नागरिकांना अ, काही धावपळ करण्याची गरज नाही आणि त्याचबरोबर पारदर्शकता आणि अकाउंटेबिलिटी आपले के डी एम सीचे कार्यामध्ये येणार आहे. याच्यामध्ये आपण डिजिटल इंडिया मार्फत डिजिटल पेमेंट सिस्टम्सलाही इंटिग्रेट करून ठेवलेला आहे, अ, म्हणून ऑनलाईन पेमेंट्स याच्यामध्ये करता येईल आणि त्याचबरोबर प्रत्येक जे सर्टिफिकेट निघणार ते ब्लॉक चेन मार्फत ऑथेंटिकेटेड असणार, म्हणून फोर्जरी ऑफ डॉक्युमेंट्स पण या ठिकाणी करण्याची शक्यता राहणार नाही. अ, म्हणून के डी स्विफ्टचा वापर नागरिकांनी आणि विकासकांनी जास्तीत जास्त करावा असा मी या ठिकाणी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, सर, आपण जर बघितलं तर तुम्ही सांगतात की नागरिकांना आणि विकासकांना याचा फायदा होईल, पण नागरिकांना याचा कसा फायदा होईल हे सांगा.
आता उदाहरण स्वरूपात एखादा हॉस्पिटल आहेत अ, ज्याला फायरची एन ओ सी करायचे, तर या प्रणालीवर डायरेक्टली त्यांना जाऊन अप्लाय करून फायर एन ओ सी घेता येईल किंवा टॅक्स एन ओ सी नागरिकांना पाहिजे असतील तर याच्यावर टॅक्स एन ओ सी ही आपल्याला भेटू शकते. काही ड्रेनेजची एन ओ सी किंवा ट्री कटिंगची आपल्याला एन ओ सी काही नागरिकांना लागत असतील तर अगोदर जे अप्लाय ऑफलाईन करत होते कार्यालयामध्ये येऊन, तिथे न करता तर डायरेक्टली या प्रणालीवरून त्यांना अप्लाय करता येईल आणि विशिष्ट कालावधीमध्ये आपण ते एन ओ सीज त्यांना उपलब्ध करून देऊ.
सर, साधारण किती कालावधीत अप्लाय केल्यानंतर अ, ही एनओसी लोकांना मिळू शकणार आहे? काही कालावधी आपण निश्चित केलाय का?
अ, काही कालावधी आपण याच्यामध्ये निश्चित नक्कीच केलेला आहे. आपला असा प्रयत्न आहे की बी पी एम एस वर अप्लाय करून किंवा इतरही अप्लाय करून अठ्ठावीस दिवसात सगळे एन ओ सीज नागरिकांना त्यांच्या हातात या प्रणालीवरून पडले पाहिजे. त्याकरिता आपण आपल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठीही मॉड्यूल तयार केलेला आहे, त्यांच्याही प्रशिक्षण आपण घेत आहोत आणि जे स्टेक होल्डर्स आहेत, नागरिक आहेत, विकासक आहेत, त्यांच्यासाठी आपण ट्रेनिंग घेणार आहोत. याचे एखादा व्हिडिओ पण करून आपण नागरिकांना देणार आहोत, जेणेकरून याचा वापर कसे करता येईल ते नागरिकांना आणि विकासकांनाही समजेल.
सर, याच्यानंतर जे नव्याने प्रपोजल येणार आहे या बाबतीमध्ये ही योजना आहे, तर यापूर्वीचे जे प्रस्ताव तुमच्याकडे आलेले आहेत त्याच्या बाबतीतची काय व्यवस्था?
जे ऑलरेडी आता जे प्रपोजल्स आहेत ते ऑफलाईन प्रपोजल्स असतात किंवा ते बी पी एम एस प्रणालीवरून असतात. तर ऑब्व्हियसली ते पण जर इथे या प्रणालीवर आणता येईल तर ते आपण प्रयत्न करू. पण एक कट ऑफ डेट आपण ठरवतोय आणि त्यानंतर सगळे प्रपोजल्स नागरिकांनी, विकासकांनी ऑनलाईन प्रणालीमार्फतच करावे, असा आम्ही स्टेक होल्डर्स जे आहेत, जे वापर करणारे लोक आहेत, त्यांनाही आपण आवाहन करतोय.
पेपरलेस कडे तुमचं म्हणजे हे असणार.
नक्कीच, कारण याच्यामध्ये अगोदर जे प्रणाली होती त्याच्यामध्ये प्रत्येक विभागाकडे प्रत्येकांनी विविध प्लॅन्स किंवा विविध डॉक्युमेंट सादर करायचे. इथे आता त्याची गरज नाही. डायरेक्टली बी पी एम एस वर जे स्कॅन केलेले डॉक्युमेंट्स आहे तेच सिंगल विंडोवरून प्रत्येक विभागाला तो डॉक्युमेंट जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने सगळं असणार आहे स्कॅन डॉक्युमेंट्स, म्हणून नक्कीच पेपरचा वापरही याच्यामध्ये कमी होईल. ऑनलाईन पद्धतीने सगळी गोष्टी होणार आहे.